ची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या घरापुढे प्रहार संघटनेद्वारे आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे ठिय्या आंदोलन जे आहे तर ते कशासाठी करण्यात आलेलं आहे ते आपण बघूया आता. त्याचबरोबर बच्चूभाऊ कडू आपल्याला काय म्हणतात बघूया.
आता दिव्यांगाचं मानधन इतर राज्यामध्ये 4,000 आहे आणि आमच्या राज्यामध्ये फक्त 1,500 आहे.
तर बच्चूभाऊ कडू यांनी दिलेली प्रतिक्रिया आहे.
1,500 मध्ये आमचं दिव्यांगाचं मानधनामध्ये काही होत नाही, तो जगूच शकत नाही. जर दिव्यांग जगावा असं वाटत असेल तर मानधन वाढवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्टच सांगितलेलं आहे की आमचं जे आहे तर ते 1500 रुपयामध्ये काहीही होत नाही. आणि याच विषयावरती जे आहे तर ते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या घरापुढे जे आहे तर ते आंदोलन करण्यात आलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील याविषयीची कल्पना देण्यात आलेली आहे की आम्ही जे आहे तर ते आंदोलन करत आहोत, त्यामुळे ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. तर आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. बऱ्याच मागण्या देखील पूर्ण केलेल्या आहे, जशी दिव्यांगांची कर्जमाफी असेल, विनाअट घरकुल असेल, अशा बऱ्याच मागण्या पूर्ण देखील झालेल्या आहे. परंतु जी मुख्य मागणी आहे तर ती मागणी अद्यापही पूर्ण झालेली नाही. आणि याच पार्श्वभूमीवरती प्रहार संघटनेकडून ठाणे येथे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या घरापुढे जे आहे तर ते ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. आता यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत ते आपण बघूया. पहिली प्रमुख मागणी आहे 6,000 रुपये पगार वाढ. होय, पहिली मुख्य जी प्रमुख मागणी आहे तर ती आहे की 6,000 रुपये पगारवाढ झाली पाहिजे. तसेच इतर देखील अन्य मागण्या आहेत ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहे. तर ही बातमी सर्वांपर्यंत पोहोचवा, कारण आपण जर सपोर्ट कराल तर निश्चितच आपल्या पगारामध्ये जी आहे तर ती वाढ होणार आहे. तर बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते आहे. तर बघा, पुढे जाऊन एकनाथजी शिंदे यांच्यापर्यंत ही माहिती देखील पोहोचलेली आहे. तसेच आता थोड्याच वेळात एकनाथजी शिंदे देखील इथे आपली उपस्थिती दर्शवणार आहेत, उपस्थिती जी आहे तर ती लावणार आहेत. म्हणजेच आंदोलनाला यश येण्याची दाट शक्यता देखील आहे. तर आता आपण जी न्यूज बघतोय तोपर्यंत सध्यापर्यंत तरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा इतर कुठलेही कार्यकर्ते इथे आलेले नाहीत, परंतु ते लवकरच इथे येणार आहे अशी माहिती देखील समोर येते आहे. तर आपण बघू शकतो की ठाणे जिल्ह्यामध्ये जे आहे तर ते प्रहार संघटनेला यश येताना आपल्याला दिसत आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. इतर ठिकाणी देखील मोठमोठे आंदोलन करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर बऱ्याच मागण्या देखील सरकारने मान्य केलेल्या आहेत. आता या मागण्या काय आहेत तर सरकारने 18 मागण्या ज्या आहेत त्या त्या पूर्ण केलेल्या आहेत. या ज्या 18 मागण्या आहेत तर त्या दिव्यांगांचे दैवत असलेले बच्चूभाऊ कडू यांनी जे आहे तर त्या मागण्या देवेंद्रजी फडणवीस यांच्यापुढे मांडलेल्या होत्या आणि त्यापैकी 18 मागण्या आपण जवळजवळ 20 ते 22 मागण्या मांडल्या होत्या आणि त्यापैकी 18 मागण्या ज्या आहेत तर त्या पूर्ण करण्यात आलेला आहे. आता कर्जमाफी संदर्भात देखील आम्ही लवकरच निर्णय घेणार आहोत. कर्जमाफी संदर्भात आम्ही लवकरच निर्णय घेणार आहोत अशी प्रतिक्रिया देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडून देखील आलेली आहे. तर आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे की जे आहे तर ते आंदोलनाला यश येताना दिसत आहे. तसेच सरकारने जे आहे तर ते 18 मागण्या पूर्ण केलेल्या आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. सरकारने दिव्यांगांच्या 18 मागण्या ज्या आहेत तर त्या पूर्ण केलेल्या आहे. करून ह्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आंदोलन करण्यात येत आहे. रक्तदान शिबिर करून जे आहे तर ते आंदोलन अनोखं असं भारतातलं एकमेव अनोखं आंदोलन करण्यासाठी बच्चू कडू हे प्रसिद्ध आहेत आणि त्यांच्याद्वारे जे आहे तर ते अनोखं आंदोलन ठाण्यामध्ये देखील चालू आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते आहे की ठाण्यामध्ये जे आहे तर ते बच्चूभाऊ कडू यांच्याद्वारे एक अनोखं आंदोलन केलं जात आहे. प्रहार संघटनेद्वारे एक अनोखं आंदोलन केलं जात आहे. तसेच राज्यातील जे दिव्यांग आहेत तर त्यांची कर्जमाफी देखील करण्यात आलेली आहे. म्हणजे याविषयी सरकारने जो आहे तर तो निर्णय घेण्याचा प्रयत्न जो आहे तर तो केलेला आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, मोठी बातमी आहे, त्यामुळे सर्वांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. देवेंद्रजी फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे हे देखील लवकरच या स्थळी दाखल होण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते आहे. आता आपण हा व्हिडिओ बनवतोय तोपर्यंत जे आहेत तर आंदोलन सध्याला चालू आहे. तसेच थोड्याच वेळात एकनाथजी शिंदे देखील इथे येण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येते आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. जर सरकारकडे पगारवाढ करायला पैसे नसतील तर नोटा छापा असे आदेश देखील बच्चूभाऊ कडू यांनी दिलेले आहे. असा सल्ला देखील दिलेला आहे की जर तुमच्याकडे पैसे नसतील तर नोटा छापा, कारण नोटा छापण्याचा जो अधिकार आहे तर तो देखील सरकारकडेच आहे. नोटा छापा आणि लोकांची कर्जमाफी करा, तसेच इतर ज्या मागण्या आहेत त्या देखील पूर्ण करा असा सल्ला जो आहे तर तो एकनाथजी शिंदे तसेच देवेंद्रजी फडणवीस यांना बच्चूभाऊ कडू यांनी दिलेला आहे. त्याचबरोबर ज्या आहेत तर त्या इतर मागण्या लवकरात लवकर पूर्ण करा आणि पगारवाढ जी आहे तर ती झालीच पाहिजे असे देखील बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्ट सांगितलेले आहे. अन्यथा आम्ही पूर्ण राज्यभर वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलन करू असा देखील इशारा बच्चूभाऊ कडू यांनी जो आहे तर तो दिलेला आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी ही समोर येते आहे की आत्ता जे आहे तर ते ठाणे येथे आंदोलन चालू आहे आणि प्रहारच्या आंदोलनाला यश येण्याची शक्यता आहे, म्हणजेच लवकरच तुम्हाला आता पगारवाढ मिळणार आहे.
आता दिव्यांगाचं मानधन इतर राज्यामध्ये 4,000 आहे आणि आमच्या राज्यामध्ये फक्त 1,500 आहे.
आता बच्चूभाऊ कडू काय म्हणत आहे आपण बघूया.
1,500 मध्ये आमचं दिव्यांगाचं मानधनामध्ये काही होत नाही, तो जगूच शकत नाही. जर दिव्यांग जगावा असं वाटत असेल तर मानधन वाढवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
तुम्ही किती किती हजाराची मानधन वाढवण्यासाठी मागणी केली आहे?
बच्चू भाऊ, तुम्ही दिव्यांगांचं नेतृत्व करताय.
6,000 6,000.
बच्चू भाऊ, तुम्ही दिव्यांगांचं नेतृत्व करताय. मागच्या काही काळापासून तुम्ही आंदोलनं केलीत किंवा निवेदनं दिलीत. नेमकं काय होतंय? मुख्यमंत्री ऐकायला तयार नाहीत की बच्चू भाऊ अपयशी आहेत?
हा, ऐकायला तयार आहे, पण खालची यंत्रणा जी आहे, लहान लहान गोष्टी आहे त्या साधा. आता इथला दिव्यांगाचा आयुक्त आहे दिव्यांग कल्याण विभागात, त्याला काहीच माहित नाही पुरी, तो बसत नाही काही नाही. असे माणसं या विभागात येतात. आता सचिव दिला, जे कारवाई झाले म्हणजे आदिवासी विभागात जे अधिकारी पाठवतो ना आपण, ज्यांच्यावर गुन्हे दाखल आहे, ज्यांच्यावर कुठेतरी कारवाई झालेली आहे, तसं दिव्यांग विभागात असेच येतं, कारण तिथं माल नाही आहे, माल भेटत नाही आणि त्याच्यामुळे इथं येणारा अधिकारी, सचिव आणि आयुक्त हे अतिशय बिंदास असतं, खालची यंत्रणा काम करत नाही आणि त्याच्यामुळे हे मोठे प्रॉब्लेम इथे झाले.
बच्चूभाऊ कडू यांनी स्पष्टच सांगितलेलं आहे की आमचं जे आहे तर ते 1500 रुपयामध्ये काहीही होत नाही. आणि याच विषयावरती जे आहे तर ते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या घरापुढे जे आहे तर ते आंदोलन करण्यात आलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील याविषयीची कल्पना देण्यात आलेली आहे की आम्ही जे आहे तर ते आंदोलन करत आहोत, त्यामुळे ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. तर आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. बऱ्याच मागण्या देखील पूर्ण केलेल्या आहे, जशी दिव्यांगांची कर्जमाफी असेल, विनाअट घरकुल असेल, अशा बऱ्याच मागण्या पूर्ण देखील झालेल्या आहे. परंतु जी मुख्य मागणी आहे तर ती मागणी अद्यापही पूर्ण झालेली नाही. आणि याच पार्श्वभूमीवरती प्रहार संघटनेकडून ठाणे येथे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या घरापुढे जे आहे तर ते ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. आता यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत ते आपण बघूया. पहिली प्रमुख मागणी आहे 6,000 रुपये पगार वाढ. होय, पहिली मुख्य जी प्रमुख मागणी आहे तर ती आहे की 6,000 रुपये पगारवाढ झाली पाहिजे. तसेच इतर देखील अन्य मागण्या आहेत ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहे. तर ही बातमी सर्वांपर्यंत पोहोचवा, कारण आपण जर सपोर्ट कराल तर निश्चितच आपल्या पगारामध्ये जी आहे तर ती वाढ होणार आहे.
तर बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते आहे. तर बघा, पुढे जाऊन एकनाथजी शिंदे यांच्यापर्यंत ही माहिती देखील पोहोचलेली आहे. तसेच आता थोड्याच वेळात एकनाथजी शिंदे देखील इथे आपली उपस्थिती दर्शवणार आहेत. उपस्थिती जी आहे तर ती लावणार आहेत, म्हणजेच आंदोलनाला यश येण्याची दाट शक्यता देखील आहे. तर आता आपण जे न्यूज बघतोय तोपर्यंत सध्यापर्यंत तरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा इतर कुठलेही कार्यकर्ते इथे आलेले नाहीत, परंतु ते लवकरच इथे येणार आहे अशी माहिती देखील समोर येते आहे. तर आपण बघू शकतो की ठाणे जिल्ह्यामध्ये जे आहे तर ते प्रहार संघटनेला यश येताना आपल्याला दिसत आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. भाऊ कडू यांनी स्पष्टच सांगितलेलं आहे की आमचं जे आहे तर ते 1500 रुपयामध्ये काहीही होत नाही आणि याच विषयावरती जे आहे तर ते उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या घरापुढे जे आहे तर ते आंदोलन करण्यात आलेलं आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना देखील याविषयीची कल्पना देण्यात आलेली आहे की आम्ही जे आहे तर ते आंदोलन करत आहोत, त्यामुळे ज्या आमच्या मागण्या आहेत त्या मागण्या तुम्हाला पूर्ण कराव्या लागतील. तर आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. बऱ्याच मागण्या देखील पूर्ण केलेल्या आहे, जशी दिव्यांगांची कर्जमाफी असेल, विनाअट घरकुल असेल, अशा बऱ्याच मागण्या पूर्ण देखील झालेल्या आहे. परंतु जी मुख्य मागणी आहे तर ती मागणी अद्यापही पूर्ण झालेली नाही आणि याच पार्श्वभूमीवरती प्रहार संघटनेकडून ठाणे येथे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या घरापुढे जे आहे तर ते ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. आताची सर्वात मोठी बातमी समोर येते आहे. आता यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत ते आपण बघूया. पहिली प्रमुख मागणी आहे 6,000 रुपये पगार वाढ. होय, पहिली मुख्य जी प्रमुख मागणी आहे तर ती आहे की 6,000 रुपये पगारवाढ झाली पाहिजे. तसेच इतर देखील अन्य मागण्या आहेत ज्या अत्यंत महत्त्वाच्या आहे. तर ही बातमी सर्वांपर्यंत पोहोचवा, कारण आपण जर सपोर्ट कराल तर निश्चितच आपल्या पगारामध्ये जी आहे तर ती वाढ होणार आहे. तर बघा, अत्यंत महत्त्वाची बातमी समोर येते आहे. तर बघा, पुढे जाऊन एकनाथजी शिंदे यांच्यापर्यंत ही माहिती देखील पोहोचलेली आहे. तसेच आता थोड्याच वेळात एकनाथजी शिंदे देखील इथे आपली उपस्थिती दर्शवणार आहेत. उपस्थिती जी आहे तर ती लावणार आहेत, म्हणजेच आंदोलनाला यश येण्याची दाट शक्यता देखील आहे. तर आता आपण जे न्यूज बघतोय तोपर्यंत सध्यापर्यंत तरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा इतर कुठलेही कार्यकर्ते इथे आलेले नाहीत, परंतु ते लवकरच इथे येणार आहे अशी माहिती देखील समोर येते आहे. तर आपण बघू शकतो की ठाणे जिल्ह्यामध्ये जे आहे तर ते प्रहार संघटनेला यश येताना आपल्याला दिसत आहे. तर अत्यंत महत्त्वाची बातमी आहे.